टीएमसी खासदार कल्याण बॅनर्जी यांनी लोकशाहीचे मंदिर असलेल्या संसद भवनात उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांच्या नक्कल प्रकरणात भाजपा वसई विरार जिल्ह्याच्या वतीनं उपराष्ट्रपतींच्या अपमानाच्या विरोधात नालासोपारा पूर्व गालानगर येथे निदर्शनं करण्यात आली. या दरम्यान राहुल गांधी आणि कल्याण बॅनर्जी मुर्दाबादच्या घोषणा देत यांच्या चित्रांचे दहन देखील करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना विश्वास सावंत यांनी याला काँग्रेसचे चुकीचे काम म्हटले असून अशा कृत्यामुळे येत्या निवडणुकीत काँग्रेसचा सफाया होईल आणि भाजपा 400हून अधिक जागा जिंकून सरकार स्थापन करेल असा विश्वास व्यक्त केलाय. तर मनोज बारोट म्हणाले, हे आंदोलन कोणत्याही भाजपा नेत्याच्या अपमानाच्या विरोधात नसून देशाच्या सर्वोच्च घटनात्मक पदावर असलेल्या उपराष्ट्रपतीच्या अपमानाच्या विरोधात आहे. त्यामुळे या लज्जास्पद कृत्याबद्दल कल्याण बॅनर्जी, राहुल गांधी यांच्यासह इंडिया आघाडीनं माफी मागावी, अन्यथा भाजपा भविष्यात हिंसक आंदोलन करेल. या आंदोलनादरम्यान जिल्हा सरचिटणीस अभय कक्कड, JP Singh, Pragya Patil, Vishwas Sawant, जिल्हा उपाध्यक्ष मनोज बारोट यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vasai Virar.
TMC के सांसद कल्याण बनर्जी ने हमारे उपराष्ट्रपति को वहां मिमिक्री कर रहे थे, उनका मजाक उड़ा रहे थे और वहां खड़े खड़े हमारे कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी जी उसका वीडियो बना रहे थे। और ये एक प्रकार से हम जो आज अपना आंदोलन कर रहे हैं, हमारे किसी भी भाजपा के नेता का अपमान के विरुद्ध नहीं कर रहे, लेकिन इस देश के एक संवैधानिक पद पर बैठे उपराष्ट्रपति का जो अपमान इन्होंने किया है, उसके विरोध में भारतीय जनता पार्टी वसई विरार जिला की तरफ से आंदोलन किया गया है। और हमारी यही मांग है इस आंदोलन के माध्यम से कि ये जो इंडी गठबंधन बना है, उनकी मानसिकता से तो देश की 140 करोड़ जनता भलीभांति जानती है उनकी क्या मानसिकता है, लेकिन ये आंदोलन के माध्यम से ये इन्होंने माफी मांगनी चाहिए, यही हमारी मांग है। और जब तक ये माफी नहीं मांगेंगे, इसी तरह पूरे देश में इनके विरुद्ध उग्र आंदोलन शुरू ही रहेगा। बोलो भारत माता की वंदे।
Maharashtra TV 24 साठी bureau report, Vasai Virar.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे NATP व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट, रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. उमरेड Nagpur highway touch layout. फक्त 21,000 रुपये देऊन प्लॉट बुक करा व 12 महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर 5 निश्चित उपहार: colour LED TV, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक DP, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं.
बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. 100% सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.